स्टार्ट.
नमस्कार, मी लक्ष्मण हजारे जनता न्यूज सेवनमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कल्याण आणि डोंबिवली तर विषय आज फक्त डोंबिवलीचा आहे. गेल्या पंधरा वर्षापासून डोंबिवली शहराचा विकास झाला नाही ही खरी गोष्ट असली तरी देखील जाणता राजाला कोण विचारेल? डोंबिवली शहरात रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच समजत नाही. ट्रॉफिकचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, चांगली हॉस्पिटलची सेवा, पिण्याच्या पाण्याची योग्य सोय नाही, सरकारी शाळा तर मुळीच नाही. डोंबिवली शहरात फक्त कार्यसम्राट आमदार, कार्यसम्राट खासदार, काम म्हणजे झिरो. पण मंडळ, वर्गणी, दहीहंडी, दांडिया हे काम करायचे, स्वतःची पाठ थापटवून घ्यायची व मतदारावरती दादागिरी करून निवडून यायचे. फक्त बॅनर लावून विकास होत नाही. ठाकुर्ली ब्रिजचे अर्धवट अवस्थेत पडलेले काम आहे, पण जाणता राजाचे याकडे लक्ष नाही. गेले दहा वर्षे मंत्रिपद, पंधरा वर्षे आमदार, दोन वर्षे सभापती झाले, पण काय केलं? डोंबिवलीचा विकास काय केला? तर स्वतः माया जाळ, माया कमवली, ज्यामुळे परदेश ज्यांचे मुले परदेशात आहेत त्यांना काही घेणे देणे नाही. म्हणूनच यावेळेस मतदारां बंधू आणि भगिनींना डोंबिवलीचा विकास केला नाही, यांनी यांनी फक्त यांचा स्वतःचा विकास करून करोड रुपये कमवले, त्यांना तुम्ही जाणता राजा म्हणणार का व अशा लोकांना निवडून देणार का? आणि यामध्ये असा प्रश्न आहे की येत्या विधानसभेला तुमच्याकडे चटाया उचलणारे, छतरंजा उचलणारे, वडापाववाले, चपटीवाले हे लोक देखील येतील, ते देखील सांगतील जाणता राजांनी हे केलं, जाणता राजांनी. परंतु डोंबिवलीकरांनो, मी जनता न्यूज सेवनच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करतो की तुम्ही आजच्या घडीला डोंबिवलीमध्ये फिरा. डोंबिवलीतील रस्ते जे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत ते बोगस आहेत, कमिशनवरले झालेले आहेत. जे गटाराचे कामं केले आहेत त्या गटाराच्या कामांमध्ये फक्त कागदोपत्री कामं झालेले. डोंबिवलीमध्ये पाणी तुंबायचं ते तुंबतं. आरोग्याची कुठलीही व्यवस्था नाही आहे. शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये गेलं तर फक्त थंडी आणि तापीचंच औषध दिलं जातं आहे, बाकीच्या गोष्टींना मुंबईला पाठवलं जातं आहे.
म्युन्सिपाल्टीच्या शाळाची एवढी पडझड झालेली आहे की त्या शाळेमध्ये विद्यार्थीच नाही आहेत. यामुळे जाणता राजा कोणाला म्हणावे? जे गार्डन आहेत त्याच गार्डनमध्ये कब्जा करून स्वतःचे ऑफिस थाटणारे मंत्री काही दिवस आमदार राहिले, त्यानंतर राज्यमंत्री झाले आणि त्यानंतर कॅबिनेट मंत्री झाले आणि कोविड काळात हेच मंत्री कुठे होते हे तुम्ही जाणा. तेव्हाच आपण जाणता राजा कोणाला म्हणतो, चूक आपण करतो का ते करते. आणि जे चपटीवाले, फपटीवाले, बिराणीवाले, कोलगेटवाले येतात त्यांना अजिबात भीक घालू नका. हे आपणा सर्वांना डोंबिवलीकरांना विनंती आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे, जे पेंढारकर कॉलेज आहे त्या पेंढारकर कॉलेजला गेल्या दोन वर्षापासून जे ट्रस्टी आहेत त्यांनी विना अनुदानित कॉलेज करून भूमिपुत्रांची जमीन स्व स्वस्तात घेऊन विना अनुदानित कॉलेज करून जी गोरगरिबाच्या शिक्षणाची विल्हेवाट लावलेली आहे, तरी देखील या ठिकाणचे मंत्री महोदय आणि खासदार महोदय काही बोलत नाहीत. गेल्या तीस दिवसापासून तिथे आंदोलन चालू आहे, तरी देखील खासदार आमदार कुठे आहेत हे समजत नसल्यामुळे सर्वांना मी सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण जे काय कराल ते विचारपूर्वक करा, यांच्या आश्वासनांना बळी पडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.